नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, price टॅग, किमतीचा जो लेबल असतं, जे कपड्याचे दुकानदार किंवा वस्तू कुठल्याही असो त्याच्यावर लेबल लावलं जातं. 15 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 500 रुपये व्यापारी लावतात ती. तसंच आहे मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये पण आपण price टॅग लावत असतो, परंतु आपल्यालाच कळत नाही आपण price टॅग काय लावलेला आहे. ज्यावेळेस शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना आपण आपली प्राईस ठरवत असतो, म्हणजे एज्युकेशनच्या माध्यमातून चांगलं शिक्षण घेतलं तर चांगली डिग्री झाली तर आपल्याला एक चांगलं पॅकेज मिळते किंवा चांगली नोकरी मिळते. आणि आयुष्यामध्ये ते टॅग लावताना बऱ्याच लोकांना कळत नाही. काही लोक ठरवतात, जसं एखादी कंपनी फोर व्हीलर गाडी बनवते किंवा टू व्हीलर कुठलीही वस्तू बनवते कंपनी, फॅक्टरी, त्यावेळेस ती कंपनी सगळ्या खर्चाच्या आधारित त्या वस्तूची किंमत ठरवत असते. परंतु माणसाच्या जीवनामध्ये आपल्याला अधिकार आहे आपली किंमत ठरवायचा, परंतु तेच माहीत नाही बऱ्याच लोकांना. आपली किंमत ज्यावेळेस ठरवायची कळत फार थोड्या लोकांना माहिती आहे, म्हणून ते यशस्वी होतात आयुष्यामध्ये. इलेक्शनमध्ये असू द्या किंवा एक्झाममध्ये असू द्या किंवा व्यवसायामध्ये असू द्या, ते एवढं फुल गॅरंटेड सांगतात. जसं धीरूभाई अंबानीनं पेट्रोल भरणारा व्यक्ती पेट्रोल पंपावर, आज त्यांचे पेट्रोल पंप आहेत. मी त्या व्यक्तीने ठरवलं माझी प्राईस काय किंवा मी काय करणार आहे, ठरवून त्याचा पाठपुरावा केला. कारण काही लोकांची स्वप्न असतात, काही लोक विचार करतात आणि चांगली स्वप्न बघून, मोठी स्वप्न बघून दिवसभर त्याचा पाठलाग करतात किंवा आयुष्यभर पाठलाग करून ते अचीव करतात, मिळवतात. अशी फार थोडी लोकं असतात. मित्रांनो, आपण नेहमी आपण जसं विचार करतो तसं ते आपण करायचा प्रयत्न करतो. त्यासाठी चांगले विचार आणि सतत मेहनत करणं हे आपल्या भविष्यासाठी फार गरजेचं आहे. तसंच आपल्यावर पैशावर पण आपल्याला किंमत कळते, माणसाची किंमत, प्राईस. एज्युकेशन घेतल्यानंतर आपलं स्किल वाढवून आपली प्राईस वाढवता येतं. आपण जसं एकच डिग्री केलेलं आहे, एकाच कंपनीमध्ये एक वेगवेगळा पगार मिळत असतो, पॅकेज असतं, किंवा माणसालासुद्धा समाजामध्ये वेगवेगळी किंमत असते त्याच्या नॉलेजवर. आणि ज्ञान घेतलं की पैसे मिळवता येतात, परंतु पैसे टिकवायचं आणि श्रीमंत बनायचं स्किल वेगळं आहे, ते एज्युकेशनमध्ये नाही. बरेच लोक कमी शिकूनसुद्धा फार मोठे होतात, पैसे कमवतात, नाव पण कमवतात. सोशल वर्क करून म्हणा किंवा पॉलिटिकल लाईनमध्ये भरपूर नाव कमवतात, शिक्षण कमी असतं. मित्रांनो, हे एक नॉलेज आहे, टेक्निक आहे मित्रांनो, आणि ते घेणं गरजेचं आहे. आणि ते कुठल्याही पुस्तकामध्ये मिळत नाही. मी गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये काम करतो. कित्येक लोक गरिबीचे श्रीमंत झाले, श्रीमंताचे गरीब झाले, काही लवकर लोक गेले, काही लोक अजून जिवंत आहेत. म्हणजे आयुष्य हे किती आहे कोणाला सांगता येत नाही, परंतु त्याच्यात तुम्हाला ते कसं बनवायचं हे आपल्या हातात आहे. आणि नेहमी ज्ञान घेतलं पाहिजे. किती माणसाला गर्व नाही पाहिजे. बऱ्याच लोकांना गर्व येतो थोडं ज्ञान आणि पैसा आला की, मग ते टिकत नाही.
मित्रांनो, नेहमी जसं आपण रोज अन्न खाऊन अन्नाची ऊर्जा तयार होते आणि आपण जिवंत राहतो, गाडीमध्ये पेट्रोल डिझेल टाकतो, तसंच मित्रांनो नेहमी आपण पैसे कमवले पाहिजेत, ठेवले पाहिजेत आणि ज्ञान पण मिळवलं पाहिजे. आणि त्याच्यावर आपला price टॅग आहे, म्हणजे आपली किंमत आहे. आता प्रत्येक जणांनी किंमत ठरवून दिली. आता लोकांना 15,000 20,000 पगार मिळतो, कोणाला 50,000, कोणाला 1 लाख, कोणाला 2 लाख. हे आपणच केलेलं आहे आणि आपणच म्हणतो की मला एवढा पगार कमी का? कारण price टॅग आपण तशा पद्धतीचा लावलेला आहे आणि आपणच दुसऱ्याला म्हणतो की मला पेमेंट कमी का? एकाच कंपनीत असून, एकाच पदावर असून, एकच डिग्री असून पॅकेज वेगवेगळं असतं, त्याला ट्रीटमेंट वेगळी असते. जसं एखाद्या बँकेमध्ये मॅनेजरची कॅबिन कशी असते आणि जे क्लार्क कॅशियर असतं त्यांचं कॅबिन कशी असते, त्यांचा सॅलरी कसा असतो, लक्षात घ्या. हे आपण आपल्या कर्मावर आणि आपल्याला गाईडलाईन देणारी व्यक्ती पाहिजे आपल्याला, आणि मिळाली तर त्याचं आपण ऐकलं पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला दुकानात गेल्यानंतर आपण पैसे देऊन वस्तू घेतो, तसं प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला त्याग करावं लागतं, मेहनत करावं लागते, तपश्चर्या करावं. जसं देवालासुद्धा बघा, आपण काय करतो, देवालासुद्धा भक्ती उपवास केला पाहिजे, देवाची तपश्चर्या केल्याशिवाय देवसुद्धा पावत नाही. तसंच आहे मित्रांनो, जगात कुठली गोष्ट फुकट मिळत नाही. फक्त लोकं काय करतात, बघून आपण कम्पॅरिझन करतो, आपण गरीब ते श्रीमंत, तसं नाही. त्याच्या पाठीमागे त्यांनी किती मेहनत केली आपण कधी बघत नाही, आणि मेहनत केली तरच आपल्याला सगळं काही मिळालं. आता बघा, जगण्यासाठी सगळ्याला पैसे लागतात, तर पैसे ठेवत नाहीत लोकं. तसं price टॅग जे आहे ना, किमतीचं लेबल आपण लावत असतो आणि आपण म्हणतो की मला पगार कमी का? मित्रांनो, आपल्या हातात असतं, आपल्याला चांगलं सांगणाऱ्या व्यक्ती पाहिजे आणि आपली त्रास घ्यायची तयारी पाहिजे. चांगलं बनण्यासाठी त्रास घ्यावा लागतो, प्रोसेसमध्ये आपल्याला स्वतःला टाकावं लागतं. जे डॉक्टर, इंजिनियर, वकील मुलं होतात, जे कलेक्टर, तहसीलदार होतात, ते खूप अभ्यास करतात, त्याग करतात, ते खेळण्याचा आनंद, मोह त्याला कंट्रोल करतात आणि ते बनतात. मित्रांनो, श्रीमंत बनायचं असेल तर तुम्हाला पैसे ठेवावे लागतील आणि अशा ठिकाणी ठेवावं लागतील की जिथं परत मिळतील. आता 99% 99 ठिकाणी तर अशीच कंडिशन आहे की पैसेच परत मिळत नाही. आता पतपेढ्या, कोऑपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या. आता आपल्या जीवनामध्ये आपल्या जिम्मेदारी वाढत आहेत, आपली जगण्याची किंमत, प्राईस वाढत आहे. आपल्या जी काही इच्छा असतात आपल्याला, प्रत्येकाला जसं लग्न झालं, नवीन पगार चालू झाला, एखाद्या नवीन नोकरी लागली, व्यवसाय चालू केला, प्रत्येकाची स्वप्न असतात, गाडी, घर, बंगला, त्यासाठी पैसे लागतात आणि तेच पैसे आपण SIPमध्ये ठेवतो. गुंतवणूक वाईट नाही, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. परंतु आपण जे करतो ते गॅरंटेड नसतं, हेच आपल्याला कळत नाही. जीवन गॅरंटेड आहे का नाही, किती दिवस माणूस जगणार आहे माहीत नाही, परंतु कर्मच गॅरंटेड करायचं आपल्या हातात आहे ना, मग ते आपण का करत नाही? बरेच लोक कर्माला प्राधान्य देत नाही, त्रासाला प्राधान्य देत नाही. त्रास घेतलाच पाहिजे. जसं मी नेहमी सांगतो, आपणच आपली किंमत वाढवतो किंवा कमी करतो. लोक काही करत नाहीत. लोक जे दिसते त्याला बोलतात, व्हॅल्युएशन करतात, एखादा हुशार, एखादा कमी हुशार.
परंतु आपली किंमत जी आहे ना आपल्या कर्मावरनं आहे आणि आपल्या स्किल नॉलेज, जसं चाणाक्ष पाहिजे, चालाक पाहिजे, माणसानं ज्ञान वाढवलं पाहिजे. आपली जसं एखादा विद्यार्थी पहिली ते दुसरी, तिसरी, चौथी असं वर वेगवेगळ्या क्लासमध्ये जातो, पास झाल्यानंतर जातो ना. तर पास होण्यासाठी साधं पास होणं आणि चांगल्या मार्काने पास होणं हे तुमच्या हातात आहे ना. तसं ज्ञानाचं पण आहे. आपण रोज आपलं ॲक्टिव्हिटीज, आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे, त्याच्यावर आपल्याला पैसे मिळत असतात, ते पैसे जपून ठेवले पाहिजे. आता निसर्गाचा नियम आहे, प्रत्येक माणूस म्हातारा होतो, त्याचे इंद्रिय काम करत नाहीत, हे नैसर्गिक घडामोडी आहेत, ह्याला तुम्ही थांबवू शकत नाही. आणि दिसते पण काही लोकांना ते पण कळत नाही. आपण त्यासाठी काय केलं पाहिजे, पैसे लागणार आहेत तर पैसे ठेवता येतात. ज्या गोष्टी हातात आहेत त्या केल्या पाहिजेत. आपण हातात त्याच करत नाहीत आणि आपण काय करत असतो, कंप्लेंट करतो. मित्रांनो, माणसाचा जन्मच, माणूस जन्माला आला आहे ना कंप्लेंट करण्यासाठी नाही, प्रश्न सोडवण्यासाठी. आपण प्रश्न वाढवतो, प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारत असतो आणि उत्तर आपल्याकडेच असतं, परंतु आपण वेळेला महत्त्व न दिल्यामुळे ते उत्तर आपल्याला परत मिळत नाही किंवा आपल्याला कोणी देत नाही. जसं पगार किती पाहिजे हे आपल्याला शिक्षण घेताना आपल्याला त्याचं सोल्युशन असतं किंवा टॅग असतो, आपल्याला किती किमतीचं आपण आहे हे ठरवता येतो. त्याच्यानंतर डिग्री झाल्यानंतर आपण स्किल नॉलेज घेतलं पाहिजे. स्किल फार इम्पॉर्टंट आहे. स्किल नसेल तर त्या डिग्रीला काही अर्थ राहत नाही. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी LIC of इंडियामध्ये पैसे ठेवा, कारण ही भारत सरकारची संस्था आहे. इथं धोका नाही, भीती नाही, इथं लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात, पैसे वाढतात, ग्रो होतात, लाईफ टाईम ग्रो होतात, गॅरंटीड होतात. आणि आपल्याला एक असं टूल आहे, असं एक प्लॅनिंग आहे, असं एक आपल्याला हत्यार आहे म्हणतो मी. मानवजातीला मिळालेलं वरदान आहे इन्शुरन्स म्हणजे, तेच कळत नाही बऱ्याच लोकांना. कारण वरदानमध्ये लोक पूर्वीच्या काळामध्ये भक्ती करून परमेश्वराकडून वरदान मागायचे, परंतु आत्ता असं वरदान लिखित आहे, रायटिंग ॲग्रीमेंट आहे आणि तेच आपण घेत नाही. आपणच आपल्यावर वार करतो आणि ज्यावेळेस ते वार केल्यानंतर जखम होते किंवा त्रास होतो त्यावेळेस आपल्याला कळायला लागतं की आपलं चुकलं. 99% लोकांचं हेच घडतं. मग माणसाला त्रास का होतो? पैसे नसतात, गरिबी, आपला गैरफायदा लोकं घेतात. जसं एखादं घर पडलं तर त्याच्यात दगडं विटा पण नेतात, तिथं कचरा टाकतात, तशी आपली अवस्था होते. आपल्याला कोणी किंमत देत नाही, आपल्याला कोणी आपला दुरुपयोग करून घेतो. आपण आपला दुरुपयोग करा म्हणून आपण असं प्रिपेअर होतो, तयार होतो. जसं एखादं फूड्स आहे, प्रोसेस करून त्याची किंमत वाढवता येते. गव्हापासून ब्रेड बनवला जातो, म्हणजे ब्रेडची किंमत जास्त आहे ना गव्हापेक्षा. प्रोसेसमध्ये टाकलं पाहिजे ना. आपण प्रोसेसमध्ये असल्यानंतर त्रास होतो मित्रांनो. कुठलंही चांगलं काम करताना त्रास होतो आणि ती घ्यायची तयारी पाहिजे. आणि आज तेच नाही, आज सगळं इझी पाहिजे. लोकाला SIPमध्ये भरपूर पैसे मिळतात. आपणच आपल्याला दिलेलं उत्तर आहे, प्रश्न आणि उत्तर आपणच देतो. जसं आपलाच पेपर आपण तपासला तर आपल्याला चूक दिसणारच नाही. आपला पेपर कोणी तर तपासला पाहिजे.
मित्रांनो, सध्याचा काळ नाजूक झालेला आहे आणि काय पूर्वीच्या लोकांनी खूप कष्ट करून जमीन, जागा, घर कमवलेलं आहे, परंतु आत्ता त्यांना ते मेंटेन करता येत नाही, कारण आज कमजोर सगळे झालेत. मेहनत करायची नाही आणि बेनिफिट जास्त पाहिजेत, म्हणून तर SIPचा जन्म झाला. मित्रांनो, SIP 10-20 वर्षामध्ये जास्त वाढलेले, पूर्वी नव्हती SIP. पूर्वीचे लोक लालची नव्हते, पूर्वी लोक कष्टाला किंमत द्यायची. आत्ताचे चालाकीपणा करतात आणि कष्टाला किंमतच देत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहेत. आणि मग पूर्वी कसं होतं, फुकट नको वाटत होतं लोकांना, आता फुकटच पाहिजे, हा फॉर्म्युला आहे. आणि माणसाला आता किंमतच राहिली नाही मित्रांनो. आणि माणूस जे 100 वर्षापूर्वी जगायचा सहज, आता 50 पण जगत नाही, 50 जे जगतो ते पण औषध गोळ्या खाऊन. मित्रांनो, निरोगी प्रकृती ह्याची व्याख्या काय आहे की कुठलंच मेडिसिन न घेता तुम्ही चांगल्या पद्धतीने जीवन जगता. आज औषध उपचार घेऊन लोक जगतायत आणि ते केमिकलचे साईड इफेक्ट होतात, पर्याय नसतो म्हणून औषध गोळ्या घेतात. सुरुवातीलाच आपण जर निरोगी राहिलं किंवा पैशाच्या बाबतीत पण प्लॅनिंग केलं तर पैशाचा प्रॉब्लेम येणार नाही आणि आपल्याला व्याज भरून किंवा आपलं लोन काढायची वेळ येणार नाही, दुरुपयोग कुणी करून घेणार नाही. हे जीवनाचं एक प्लॅनिंग आहे मित्रांनो. हे बऱ्याच लोकांना जमत नाही आणि करत नाहीत आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत आहेत. price टॅग, आपली किंमत, जसं वस्तूची किंमत असते आणि एक बार एखादी कार तयार झाली आणि वस्तू त्याची किंमत ठरवल्यानंतर पुन्हा त्याची किंमत हळूहळू कमी होते. एखादी कार घेतली आपण शोरूममधनी काढली की त्याची किंमत डिक्रीज होत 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 जाऊन एखादी झिरो होते. तसंच माणसाच्या जीवनाचं आहे. फक्त कार तयार करता येते माणसाला, तसं तयार करता येत नाही. नॅचरल आहे माणूस. रोज आपली किंमत कमी होत चालली, आपल्या गरजा वाढत चालल्या, त्यासाठी प्लॅनिंग जर नाही केलं तर आपल्या उघड्या डोळ्यांनी आपल्याला वाईट दिवस येणार. आजसुद्धा आश्रमामध्ये जावा, बघा लोकांचे का हाल आहेत. अन्न खायला नाही, असलं तर स्वाभिमानानं नाही, लाचारीसारखं. बरेच मुलं आईवडिलाला सांभाळत नाहीत, माणसाला माणूस बोलत नाही, कोणाला वेळ नाही, काम असेल काही स्वार्थ असेल तरच त्याचा तेवढ्यापुरतं बोललं जातं. मित्रांनो, हे असं का घडलं? कारण लोकसंख्या वाढली. अर्थशास्त्राचा नियम आहे मित्रांनो, डिमांड आणि सप्लाय अर्थशास्त्राचा नियम आहे. मागणी पुरवठा सिद्धांत. मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला की प्राईस डाऊन होते. बघा ना, कांदे, बटाटे, भाजीपाला, कुठलंही धान्य जास्त उत्पादन झालं आणि मागणी कमी झाली की त्याचं प्राईस डाऊन होते. आणि मागणी वाढली आणि उत्पादन कमी असेल तर प्राईस वाढते. तसंच झालं आता. आता खेडेगावात बघा, गावोगाव 200-200 300-300 मुलं आहेत, लग्नच होत नाहीत, मुलीच मिळत नाहीत. मुले आहेत ते आपण डिमांड त्यांची जास्त आहे. हे सगळं इनबॅलन्स झालेलं आहे मित्रांनो आणि जीवनात सुख शांती राहिलेली नाही. कर्मानं सगळं काही मिळतं आणि आपण कर्म चांगलं करायला तयार होत नाही. मित्रांनो, दुर्दैव वाईट आहे. आपण आपल्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलं पाहिजे, तर मेहनत घेतली पाहिजे आणि सातत्य पाहिजे. जसं रोज जेवण करतो म्हणून आपण जिवंत आहे, ऊर्जा तयार होते. जसं गाडीत पेट्रोल टाकलं गाडी चालते आणि ती चांगला आहार पाहिजे. गाडी जर रॉकेल टाकलं तर गाडीचं इंजन खराब होईल का नाही?
मग आपण आज आहार पण घेत नाही चांगला आणि चांगलं कार्यक्रम पण करत नाही. जसं जिथं जे प्रॉडक्ट म्युच्युअल फंड कंपनी सांगते सब्जेक्ट टू मार्केट, आपण म्हणतो गॅरंटेड. आता जिम्मेदारी तुमच्या गॅरंटेड आहेत, मुलाचं शिक्षण, लग्न, आणि आपण काय करतो, प्रॉडक्ट असं आणि गॅरंटेड आपण घेत असतो. मित्रांनो, थोड्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या. आपल्याला किंमत का मिळत नाही, आपल्याला कोणी चांगलं का म्हणत नाही? समोर तो सगळ्याला चांगलं म्हणतात, काळ्या माणसालासुद्धा काळं म्हणता येत नाही, असेल तरीसुद्धा म्हणता येत नाही, तो लगेच भांडायला उठेल आपल्याला. कारण हे रिॲलिटी आहे मित्रांनो. सत्य गोष्टीवर मी बोलत असतो नेहमी, सत्याशिवाय माझ्याकडे दुसरं काहीच नाही मित्रांनो. एखाद्या काळ्या माणसाला, एखाद्या आंधळ्यालासुद्धा आपण आंधळ्या म्हणल्यानंतर त्याला राग येतो, परंतु तो आंधळा असतो, म्हणजे सत्य मान्य नाही याचा अर्थ असा. मी असं का उदाहरण देतो आहे की लोकाला खरं मान्य नाही आणि त्याच्यासाठी काम नाही किंवा प्लॅनिंग नाही किंवा केलं तर टिकवत नाही. आज मला सांगा, कोरोनाच्या पिरियडमध्ये लोकांनी भरपूर पॉलिसी घेतल्या मेडिक्लेम LICच्या, आता ते घेतलेल्या बंद केल्या, पहिले पण बंद केल्या. मित्रांनो, आपल्याला सपोर्ट जर नसेल तर आपण क्रॅश होणार आणि तसंच चाललेलं आहे आता. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही जेवढं बेसावध राहाल तेवढं जे सावध आहे त्यांचा फायदा होतो. बघा, तुम्ही पैसे नाही ठेवले तर तुम्हाला कर्ज काढावं लागतं, कर्ज काढायला इंटरेस्ट द्यावं लागतं का नाही? म्हणजे कोण कोणावर हल्ला करतं हेच कळायला मार्ग नाही. आपणच आपल्यावर हल्ला करतोय आणि दुसऱ्याला म्हणतोय कसं काय झालं. मित्रांनो, हे असं मॅजिकल वागणं चालू आहे. आणि बघा ना, आपण शरीराची काळजी नाही घेतली तर औषध गोळ्या ट्रीटमेंट घ्यावं लागते का नाही? आणि मग पुन्हा म्हणायचं आम्हाला, कारण प्रत्येक माणूस संधीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करत असतो. बँकेत आपण लोन मागायला गेलं तर विदाऊट इंटरेस्टचं लोन मिळतं का मला सांगा? आणि बँक काय करते, मी बँकेच्या विरोधात बोलत नाही, बँक काय करते, ठेवी घेते आणि कर्ज देते, नोटा छापायचा अधिकार नाही. मग आपण डबल आपल्याला दंड मारून घेतो ना, बचत करत नाही. आता मुलाच्या शिक्षणाला पैसे लागणार आहेत, म्हातारपणी पैसे लागणार आहेत, घर जागा घेण्यासाठी पैसे लागणार आहेत, पैसे कुठं लागणार नाहीत. आणि पैसे कमवायचा पिरियड रोज कमी होत चालला आहे. हे नॅचरल आहे, तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे. वेळ विकत आणता येते का? वेळ वाढवता येते का? वेळ किती उरले बघता येते का? मग आपण वेळेचा अपव्यय करतो, आपण दुरुपयोग करतो, लोक टाईमपास करतात, आपल्या जीवनाचा टाईमपास होतो आणि फुकट आपला पिक्चर बघितला जातो. ज्वलंत सिरियल वगैरे बघतो ना, पिक्चर वगैरे, हे काल्पनिक असतं मित्रांनो. हे काही करमणूक किंवा काही समाजाला काही नॉलेज मिळावं म्हणून पिक्चर वगैरे असतात, पण ते आपण सत्य आहे म्हणून आपलं सत्य पिक्चर लोक फुकट बघतात. ते करोड रुपये कमवतात सिरियलचे, पिक्चरचे. पण आपलं करोड रुपये न देता आपला कोणी तमाशासुद्धा बघत नाही. आपला रिअल तमाशा होतो लाईफचा. प्लॅनिंग करा मित्रांनो, पैसे ठेवा. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे आणि LIC of इंडियामध्ये गॅरंटेड प्लॅन आहे. पूर्वी अशी प्लॅन नव्हती. बचत करा, नाहीतर तुमची जीवनाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आजसुद्धा बघा, ज्या लोकांकडे पैसे नाही त्या लोकांना बँकसुद्धा लोन देत नाही आणि क्रश झाल्यानंतर पुन्हा सपोर्ट कोणी करत नाही.
मित्रांनो, काय होतं, आपल्याला आपलं जे बिल्टअप होतं, लाईफ बिल्ट व्हायचा वेळ असतो, त्या वेळेमध्येच आपल्याला लक्ष देत नाही आपण आणि मग आपल्याला कमी पगार मिळतो, 10,000, 15,000, 20,000. लोक राबवले जातात, करतात का नाही लोक? आता दिवस बदलता येतील का? दिवस बदलायचा एक पिरियड असतो. जसं कपड्याच्या दुकानात आपण कपडे आणले, बदलायचा टायमिंग असतो बघा, आठवड्यातनं 1-2 वेळा असतो आणि त्याचा टायमिंग असतो 2 ते 4. विकायचा टायमिंग दिवसभर असतो, परंतु बदलायचा तसं आहे, लिमिटेशन येतं मित्रांनो. तुम्ही त्या त्या वेळेत नाही बदलला तर तुम्हाला बदलायलासुद्धा चान्स मिळत नाही. एखादे मार्क कमी पडले तर पुन्हा आपल्याला मार्कसुद्धा मिळवता येत नाही, परीक्षा देता येत नाही, अशी कंडिशन आहे. मित्रांनो, प्रत्येक पाऊल हे सुरक्षित आणि फायद्याचं पडलं पाहिजे. लोक व्यसनं करतात, लोक चोऱ्या करतात, हे चुकीच्या गोष्टी मनामध्ये येतात आणि ते ॲक्शनमध्ये उतरतात. मनामध्ये विचारच चांगले आले पाहिजे, त्यासाठी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिले पाहिजे आणि चांगलं कार्य केलं तर आपला विकास आहे आणि साईड इफेक्ट समाजाला आहेत, देशाला आहेत. मित्रांनो, दिवसेंदिवस विचाराची पातळी निकृष्ट होत आहे. लोकाला आता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक जीवनाचं वाटोळं करून घेत आहेत. चांगले व्हिडिओ बघत नाहीत, टाईमपासचे व्हिडिओ लगेच क्लिक केले जातात, आपल्या जीवनाचा टाईमपास होतो. मित्रांनो, आपला जे price टॅग आहे, जसं गाडीची किंमत ठरलेली होती, किती खर्च आला त्याच्यावर ते ठरवतात, तसं आपली किंमत आपण ठरवली पाहिजे आणि वाढवली पण पाहिजे. जसं एखादी डिग्री घेतल्यानंतर परत डिग्री करायची गरज नाही, परंतु स्किल वाढवता येतं ना, म्हणजे ॲडिशन केलं पाहिजे आपण नेहमी विचारायचं. आपल्या चूक, प्रत्येक माणूस चुकत असतो, जगात कोणीही असा परफेक्ट नाही, परंतु चुका दुरुस्त करून रिपीट नाही केल्या पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला पण होतो आणि समाजातसुद्धा लोकं म्हणतात ना, आता भरपूर हुशार झालेला आहे, असं काही काही लोकं वाक्य बोलतात एखाद्या व्यक्तीला, म्हणजे सुधारणा केली तर, नाहीतर म्हणतात बिघडलं आहे आता. मित्रांनो, बिघडायचे का सुधारायचे आपल्याच हातात आहे आणि आपलं चांगलं सांगणारा व्यक्ती मिळाला पाहिजेत ना, आपण सुधारणा केली पाहिजे, पैसे ठेवले पाहिजेत. पैसे निर्जीव वस्तू आहे आणि माणसाचा पराजय होतो पैसे नाही ठेवले की, कारण आपल्याला निर्जीव वस्तू जर फसवत असेल, धोका देत असेल, मग आपलं कुठं चुकतं हे आपण बघून LIC of India सरकारची संस्था आहे, इथे पैसे ठेवा. आता आयुष्यभर लिमिटेड भरून अनलिमिटेड पैसे मिळायचा प्लॅन आहे आणि तो बंद होतो आहे आता. आणि बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट आहे. कुठली बँक 10% व्याज देते सेव्हिंगला मला सांगा? कुठली बँक लोन देते सेव्हिंग अकाउंटवर? कुठली बँक इन्शुरन्स देते सेव्हिंग अकाउंटला? कुठली बँक मला सांगा लाँग टर्म गॅरंटी देते मला सांगा? मी एवढं चांगलं असून काय घेतलं जात नाही? कारण विचार, मी ही जी बेसिक व्हिडिओ जे मी डिटेलमध्ये बोलतो ना, त्याचं माझं इंटेन्शन तेच आहे की तुम्हाला आपले विचार चांगले नाहीत ब्रँड, आणि विचार नसल्यामुळं आपल्या price टॅग कमी होतो आपले. आता काय काय 5-5 लाख रुपये महिन्याला, 2-2 लाख रुपये सॅलरी आहे, कधीच विचार करत नाही पेन्शन प्लॅनचा. आणि नोकरी बंद झाल्यावर काय करणार? नोकरी चालू असताना ह्यांचं नीट भागत नाही, ह्यांना पैसे पुरत नाहीत, पैसे उरत नाहीत.
जसे क्रेडिट कार्डवरनं खर्च करावा लागतो, बऱ्याच गोष्टीचा सपोर्ट घ्यावा लागतो. आणि उद्या ही सॅलरी बंद झाल्यावर काय करणार? आता पेन्शन कोणालाच नाही, मिलिटरी सोडलं तर पेन्शन कोणालाच नाही, मग पेन्शन प्लॅन आपण घेत नाही. मित्रांनो, आयुष्यातले जर प्रश्न कमी करायचे असेल तर प्रश्न कमी करण्यासाठीच आपला जन्म आहे, जिंकण्यासाठी जन्म आहे आपला. लोक हारण्यासाठी काम करतात, हारण्यासाठी जन्माला आपण आलो नाही, जिंकण्यासाठी. तर जिंकायचं असेल तर तुम्हाला चांगल्या गोष्टी कराव्याच लागतील आणि स्वतःला स्वतःच्या हिताच्या आहेत हे समजायलाच वेळ लागतो. कोणी तर सांगितलं की माणसाला प्रेशर दिल्यासारखं वाटतं आणि ते केलं जात नाही, उलटं अपोज केला जातो. मित्रांनो, LIC of India Bharat सरकारची संस्था आहे. गेली 25 वर्ष झालं मी काम करतो आहे. कोरोनामध्ये कित्येक लोकांना आम्ही सपोर्ट दिला, कित्येक डेथ क्लेम दिले, मेडिक्लेम रोजच चालू असतात. हॉस्पिटलला कोणी कधी पडेल, आजारी, ॲक्सिडेंट कधी होईल माहीत नाही, बिल किती येईल माहीत नाही, ॲडमिट झाल्यावरसुद्धा डॉक्टर सांगू शकत नाही बिल किती येणार आहे. कारण कोणाचं शरीर कसं सपोर्ट करेल, कसे आजारातनं बाहेर येईल, किती पैसे लागतील कोणी सांगू शकत नाही. जसं आपल्याला माहितीच नाही तर त्याची प्लॅनिंग करणं आपल्या हातात आहे आणि ते केलं पाहिजे. हॉस्पिटलचा खर्च परत मिळतो का कधी? आपले जे खर्च आहेत ते कधीच मिळत नाही, त्यासाठी प्लॅनिंग करणं एवढं आपल्या हातात आहे. खर्च थांबवता येत नाही, जेवण करायचं बंद करता येते का? अन्न वस्त्र निवारा हे आवश्यक गरजा आहेत, त्याचे कॅटेगरी आपल्याला ठरवता येते, परंतु बिगर अन्न खाताच माणूस जिवंत राहील का? आणि त्यासाठी पैसे लागतात आणि ते पैसे ठेवले पाहिजे आणि तो आयुष्यभर पैसे द्यायचा प्लॅन LIC of इंडियामध्ये आहे. लवकर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. आयुष्यात चांगल्या गोष्टी केल्या तर आयुष्य चांगलं बनतं आणि लोकं आपली किंमत करतात. जसं भारतामध्ये लोकशाही आहे, निवडून येण्यासाठी आपल्याला वोटिंग पाहिजे, तसं आपल्याला आपलंही ते 5 वर्षासाठी असतं इलेक्शन. मित्रांनो, हे लाईफ टाईम आपल्याला ब्रँड बनायचं असलं तर चांगले काम केलेच पाहिजेत आणि सगळं काही आपल्या हातात असतं. फक्त आपण वेळ वाया घालवली, वेळेत नाही समजलं, वेळेत नाही सुधारणा करून घेतली तर आपल्या हातातनं निघून जातं. जसं पॅकेज आपण डिग्री करतो, आपल्याकडे सगळं असतं शिक्षण, आपल्याला नोकरीचा पगार कोण ठरवतो? कंपनीवाले. मग आपल्याला पगार ठरवतो तर आपल्याला तशी क्वालिटी, आपल्याला क्वालिटी निर्माण करावी लागेल ना, आपल्याला ते इम्प्रूव्हमेंट करावं लागेल, आपल्याला सुधारणा करावं लागतील, आपल्याला अपडेशन करावं लागेल, मेहनत करावी लागेल, चांगला विचार करावा लागेल, तरच आपल्याला आपली प्राईस वाढवता येईल. किंवा आपल्याला जसं एखादी चांगली वस्तू असते बघा मार्केटमध्ये, त्याची किंमत चांगली जास्तच असते. व्यापारी म्हणतो घ्यायचं असलं घ्या, नसतं घेऊ नका. मग आपण जास्त पैसे देऊन का घेतो? आता प्रत्येक फोर व्हीलरला 4च चाकं असतात, तर मग काही काही गाड्याची 1-1 करोडपर्यंत किंमत आहे, 5-5 कोटीपर्यंत आहे. काही गाड्या 4 लाख 2 लाखाला पण मिळतात. असं का? त्याच्यातल्या कंटेनरवर आहे. आपलं कंटेन जर सुधारावायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी कराव्याच लागतील आणि ही प्रोग्रेस सातत्य प्रोसेस आहे, कंटिन्यू प्रोसेस आहे. बरेच लोक थोडे दिवस चांगलं करतात, परत चुकीचं काम करतात. मित्रांनो, असं कधी करू नका. स्वतःचा आपण पराभव करतोय, आपलं किंमतच आपण कमी करून घेतोय. आणि ही किंमत जर वाढवायची असेल तर आपल्याला रोज आपल्या चांगल्या गोष्टी इम्प्लिमेंट कराव्या लागतील. स्वतःच्या हितासाठी आपली जर किंमत वाढवायची असेल, इज्जत वाढवायची असेल, ऑटोमॅटिक पैसा वाढवायचा असेल, तर आपल्याला चांगल्या गोष्टी करावं लागतील, चांगला विचार करावा लागेल, मेहनत करावी लागेल, तरच हे अचिव्हमेंट होईल. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि चांगल्या गोष्टी नेहमी ऐकत चला मित्रांनो, त्याच्यात तुमचं कल्याण होणार आहे. फक्त वेळ निघून गेल्यास समजू नये आणि वेळ निघून गेल्यास हे 99% लोकांना समजतं. Okay, thank you.